ती मच्छी नाही आहे द्यायला.
ती भाकरी अर्धी राहिली, अर्धीच दे, नको एवढी.
बायका बायकाच करलेत तुम्हाला.
ह्या बायका काय?
हा.
बाय.
तरी आजची सुकाट आहे. बारीक वाकट्यात आणि बघूयात.
मासं सुकट आहे ते.
मस्त सुकट पण आहे ते. आणि इथे काही मस्त सुकट आहे.
अंबार पण आहे.
आणि इकडं अंबारी आहे. तवरं सगळं घेऊन आलो गायमुखच्या गावात, पहिलंच गाव. आणि इथे 8:45 वाजता सुरुवात करते व्हिडिओला आपल्या. अजूनपर्यंत धुका धुका आहे. सूर्यदेव इकडे आहे. आणि दुकानावर पण आज जरा मस्त गर्दी आहे. ही पोरा चालत चालल्यात. गायमुखच्या हायस्कूलचं कपडे. चला तर आमची आई पण निघाली नेहमीप्रमाणेच. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. जरा 2 दिवस जागरण पण झालं तर जरा घसाला प्रॉब्लेम झाला आहे, आवाज एकदम चेंज म्हणजे वेगळं येत असेल या व्हिडिओत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आपण गायमुख पनेली गावात आहोत. आई गेली पण इकावला. तर आता आहे ना गावात कोण पब्लिक पण नाही जास्ती, इथे काय फिरतंय. आणि यो इकडचं शेजार हात ना का भारी मस्तपैकी वरती वरती गाव कैसं चरात गेले तो. आणि इकडं आताच लगीन झालेलं मंडप आहे, हे देखा मस्तपैकी. त्याचं वातावरण आहे सध्या गावाला. आणि यांची देवलाचं घुमट दिसते बारीक बारीक, जे वाईसोसो. हे देखा सध्या ऐसा गावाला शांत शांत वातावरण आहे. त्या दाखवासाठी आजपर्यंत आलो.
आम्ही जातो जातो आम्ही जन्माच्या.
बोरगर पेन आमरोशी. आता आलो तलेगावला, तलेगावचा बस स्टॉप. आणि वाजल्यात 9:30.
ती काय एकटी चाले का दोघी आल्या?
ॲक्च्युली आई जात होती इकडे इकावला, पण कोणतरी आधीच आले, इकाव गेले पण वाटतं. शांती मावशी बोलता आमच्याच गावांची. तर आता आम्ही पुढे जाऊ. आणि आता थोपावचं कारण म्हणजे घेतले चायनीज भेल खावायला. होल नाश्ता करा.
वाल्मीचा काल गावात गेली होती.
हो, तिथेच जाते आता. तुम्ही नाही आता जाता ना?
हे पण इकावचं ना?
हो, ये मामा तुम्ही जातो.
हे इकावचं आता नाही सध्या जात.
चला तुम्ही जा भेटू. बघ.
चला जातो पुढं. डायरेक्ट तला तालुक्यांच्या गावात आम्ही मानगाव तालुक्यांच्या गावात पोचल्या. पेनगाव. हे बघा, एक पेनगाव आहे, तुम्हाला पूर्ण फिरवून दाखवीनच मी. सध्या 80 होते का अगोदर पण आलतो, पण गाव आतमनशी मी दाखवलेलं नाही. तर आज मी पहिल्यांदा तुम्हाला आतमनशी गाव दाखवणार आहे. त्या अगोदर आहे तयारी करते इकावला जायची. आणि आमच्या पावनस्करांचंच घर आहे, शैलेश दादाचा. एक व्हिडिओ देखलं शिवच तुम्ही. मगून मग कवा पण या गावात आलो ना का हतच आम्ही पेकताव, म्हणजे हतं गाडी लावणार, हतं ठेवणार पिशवी वगैरे आणि मग इकावला जाणार. हे का हे बाबा निवांत मस्त आता बैसलेला आहात. आणि हे त्यांचं टमटम पण टायमातच आले, मानगावा गेलं सर. आणि हे त्यांचं छोटंसं कुत्रं मस्त खेळतंय पण आज त्याला बांधून ठेवलंय, कोण नाही घरात तर. तर चला जाऊया पेनगाव देखूया. इथे का साला भरावाचा पण टाइम झाले ना, ते सालावाली पोरा. ते का आंबाचा झाड घराच्या आतमध्ये, बागेच्या आतमध्ये लावलंय. आणि आता आहे ना शाळा मस्त आहे, मस्त सजावट, बाग वगैरे बनवलेली असतं, गार्डन म्हणजे बनवलेलं आहे. हे देखा रायगड जिल्हा परिषद डिजिटल प्राथमिक शाळा पेनतळे. हे देखा शाळा मस्त आहे ना. पावसाळ्यात तर कसलाच हिरवागार वाटतं इकडं. आलतो का नाही एकदा. आणि यांचं छोटंसं मंदिर आहे. तर या देखा मंदिराच्या आतमध्ये असलेलं हे देव, जय श्रीराम. आता ते का मस्त अद्रक सुकाट टाकलंय, अद्रक गावठी अद्रक आहे. बैलगाडी ते काय ते मस्त बैलगाडीची एंट्री गावाच्या बाहेरची, गावाच्या आतमध्ये. खूप दिवसांनी अशी बैलगाडी देखावला भेटली. भात घेऊन चालल्यात वाटतं.
विहीर बाव पण देखा किती मस्त लोकेशनवर आहे. आणि एक किराणा स्टोअर आहे, किराणा दुकान. बाव देखा किती मस्त वाटते. पाठीमागं मस्त केलीची वगैरे झाडा, त्या सागाचा झाड आहे. इकडे नारली नाही एक आणि काजूवांचं झाड आहे, काजू. आपली कोकणांचीच झाडा, फेमस झाडा ती. पाणी देखूया किती आहे, भरपूर खाली गेले पाणी. आता सध्या डिसेंबर महिनो एंडिंग आहे ना, नवीन वर्ष लवकरच येईल आता. आणि इकडे शेती आहे, मुलं आहे वाटतं ह्यो. मी अंदाजे सांगते तुम्हाला काय वाटतंय ते का दिसत पण नाही ना क्लिअर आपल्या कॅमेऱ्यात. आता ते का किती मस्त बारकुसाच किराणा दुकान आहे आणि छोटी बाय आहे ती खावायला घेते, चालत चाललंय. आणि तिकडे रेती घमेलात भरतात आणि घरांची कामं चालू आहेत वाटतं. आणि इकडंच ही बैलगाडी थोपलंय. जो भात आणले ना तो उतरावला. आता एक दुकान आहे, त्या दुकानात भात आणून देतात. ते काय इकडच्या शेजारात पोचली आता. <laughs> मस्त कौलारू घरात.
100 पाव.
ही मावशी कपडे धुवतंय वाटतं.
बाकी सुकट पण 100 पाव.
कोण 100?
मग चांगले आहे सुकट, 150 रुपये किलो.
हो, 100 तिकडे चल.
<laughs>
बघू दे.
100 पाव.
मग होत नाही, दिसत नाही.
100 शिवाय बात नाही.
बघा सुकट.
सुकट.
100 बोलते पाव.
ह्यांच्याच ऐका.
हो, सोबत आहे.
बघा बघा, ये बघ्या.
बा.
कमी कर दे मावशी.
नाही हो, आहे कमी लांब आहे.
कुठून आले?
तंबाखू खाता ना मा?
नाही.
नाही खाणार. तुला मागितली
तंबाखू कोण नाही खात.
नवला कोण यायचं?
कोण नाही.
चुनून आणलंस.
तिथनं घ्यायचं ना बाईकडनं.
ना, आम्ही डबी नाही आणली.
आलो आम्ही याच्या. बोंबील आणायचं.
150 रुपये पाव किलो बोंबील.
कुठं आले?
हो, कालच्या बाजारात 100 रुपये होते. आम्ही नाही लागली बाजार.
अरे, कुठून आली?
वाशी, बंदर वाशी.
गाडी आणली.
बाईक आणले. बाई चालली शाळेत.
100 पाव.
काय सगळा 100नीच आहे. म्हणजे 50नी पाव घेतली त्या दिवशी.
तुम्ही घेता?
नको.
नाही, ती मावशी येते आता.
दे बघे 10 रुपये कमी कर तुला. चांगले दे बा. बारीक
घ्या बघून तुम्ही.
हा पोटलवाला हा नको मला.
ते बाकी घे.
बारीक नको, हा नको, हा नको. हातात चाल. हा नको.
बघे जामूच मोठे हात.
मग सा येतात.
चांगलं दे. लय बारीक नको बा. पाहिजे अजून.
नाही बा, सा येतात, जास्त आहेत बघा.
जास्त दिले तुम्हाला एक वजन होऊन पण.
10 रुपये कमी कर.
नाही.
काय नाही, आम्ही घेताव ना कमी का नाही घेत. हे नको आम्हाला सुकट. हा बघ गप्प, हा बघ केवढा मोठा आहे ना. कापून जाईल तेवढा. हा नको मावशी. हा का नको हा.
तो
दुसरं दे, दुसरं दे चांगलं. आता कमी होईल बघ ह्याने. बघ जो.
काय बारका दे.
हा दे चल.
ते आता गाडी कुठे लावली?
तिकडं समोर.
शैलेश जातात.
चले कर.
हम्म.
होय होय.
ते ओळखीच आहेत.
इकडचे का तुम्ही?
हो.
चले साहेब.
वाशी वाशी.
वाशी.
केसावर भांड्यावर लायले. एक अजून एक आले स्कूटी घेऊन. आणि इकडे सारावते मस्तपैकी मावशी खला. गावचा नॅचरल खला आहे सुकट. हो, शाळेतून ना. चला तरी ते का 12 वाजून 5 मिनटं झालेत आणि कुत्र्याला पण आतमध्ये आणले ते का. निघता मी चार्जिंगला लावलेला फोन आणि आता पुढच्या गावात चाललो.
काटा भरत झालेस.
नाही.
काढू नको.
मग एवढ्या
नको काढू. चल ठेव ठेव चल.
चल मग सुकट पण पाहिजे ना.
कशी ही आहे सुकट?
100 पाव, 150 अर्धा.
चांगले सुकट.
काटकी सुकट दे चांगली सोय करून, बारीक नाही.
100.
काटकी सुकट का मासा सुकट?
मग येतेस ना तिथं?
येऊ.
पैसे नाही आता शिवरेला माझा बोललो. काटकी नको, बारीक आहे नको. 100 बसायला जातो.
मामा तिकून दिल्या तर पैसे.
कामावर.
सुकट घ्यायचा बाबा.
ह्या सुकट सुकट नाही घेत.
नको सुकट. सुकट घेतली त्या दिवशी.
आता एक आले ती 100 पाव सांगते बारीक सुकट. त्या बारे म्हणून तुझ्या बापान सुकवलेल काय?
हम्म.
100 रुपये कमवायला काय लागतात? नाही, तुमचा पण कष्ट आहे ना असा नाही. आम्ही जेव्हा दिवसभर तो आम्हाला 200 रुपये मिळतात मजुरी.
हम्म. मावशीचा बटवा. हम्म.
झाडून झाडून पिशवी मिळते.
चालते.
चिल्लर.
मच्छी बिच्छी घेऊन का नाही का येत?
मच्छी बिच्छी मरत नाही.
हो नाही मिळत. ही मच्छी.
2-4 दिवस मच्छी येतच नाही. 50, 60,
60, 70, 80, 90, 100. 20 रुपये राहू दे ना, मालिश काही.
9.
हा.
<laughs>
आता नाही एवढ्या वरती घर माहिती आहे ना तुला, जेव्हापासून माझी घर.
एक 20ची डॉलर आहे.
नाही, मी नाही गेले तुमच्या इथं.
नाही बाई, जेवला असतो माझी घर.
पण जेवलो ती वरती गेल्यावर.
हां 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 हां, बरोबर, एकदा जेवलेलं यांच्या इथं.
आमच्या घरात काहीच नाही केलेला, ते म्हणलं गेले घेऱ्यावर.
काय?
50 30 राहतात. हे बघ 20च आहे, हे 50 आहे बघा. 20 हो 20.
हे 20.
हे बघा 30 राहतात.
जाता जाता मावशी
30 आधीच 30.
चल.
निघाव जा.
हो.
अरे तर त्या पोरा खा पण नाही, काय नाही ते बन.
चला.
मॅसे वाढ असतात आता मी
ते पण घरातच नाही कोण, काय नाही.
जेवण खाल्ली चायनीज भेल.
नाही वाढ असतात. चलतो चलतो जेवायला.
एकदा
नको नको आता.
मला काय माहिती कुठं
12 वाजून 10 मिनिटं जाईल.
नाही गेलो होतो पण नातूच होता आई म्हणते इथे गेलाय.
गरम स्वेटर पण काढलाय.
तो राहत होता हॉटेल सून, पण आता काय ते नाही घरात घ्यायला जात.
अमृतला म्हणते गेलाय.
ते काही पण सुट्टीवाले आहात, आताच इकावला फिरले. तर विक्रमनी प्रवास आहे त्यांचा. बारक्या पोरीला पण आणले सोबत. दिग्यांच्या दिग्यांच्या. आता कधीची मलनी?
कधी आलेलास?
कधी? एक एक दीड तास झाला.
सोना बिना आले काय?
सोना नाही आली बाबू आला तो मला दुखणार नाही.
नाही घरी आजू येऊन गेला.
आजू पण ना मग जेवायचं होता, भाकरी बिकरी होत्या.
हा जेवण नाही जेवण जातो आता.
आता इथं जाता आमडोसला. आणि क्रिकेटचं मैदान.
जा मग. हा काय, सावकाश गाडी चालव.
हो हो हो, चला. मलनी चालू आहे, बोलो व्हिडिओ काढून जाऊ. भर दुपारच्या उन्हातली मेहनत. आता आहे ना मी बहुतेक बोरघरच्या जवळ आल्या आणि इकडची शेती तुम्हाला दाखवासाठी फेकलो. हे सगळं वाल आहे पूर्ण पेरलेलं. इकडे बोरघर गाव आहे आणि या रस्त्याच्या आजूबाजूला पूर्ण शेती, वालच वाल. आणि इकडे आमडोशी गाव आहे. आम्ही गेलो नाही, पुढे चाललो डायरेक्ट. आता पुढे एक कलिंगडांची पण शेती आहे, ती पण दाखवते तुम्हाला आता. ते बघा, थोडंसं पुढं आल्यावर आता पण मलनी चालू आहे. आणि परत शेती ही देखा, ही कलिंगडांची शेती आहे पूर्ण. ही देखा लाईनीत. आणि मस्त निसर्ग आहे. भैरी भवानीचा काहीतरी कार्यक्रम आहे भानंग गावात, सॉरी भानंग कोंडावर. इथे का 35 37 12:37 पर्यंत आल्या भानंग कोंडावर. आणि येथेच बरे आहे, इकावला पण गेली. काय आहे गावात? हो आलो. नाही इथं काय आहे कार्यक्रम?
पूजा त्यांची पूजा आहे देवाची.
असं असं
हा असे आहे.
आले असतील माणसं ना मग तिथं.
त्यांच्या आपले घरगुती सगळे देव भरम बसतायत ना त्यांचं.
हां हां हां.
चला येऊ दे. देव बसत आहेत ते आपले आले.
हे देखा मस्त मांडव वगैरे बनवलं इकडं. कार्यक्रमाची तयारी. आई बाप देव आशीर्वाद. कुलदेव असेल कुलदेव.
तिचा कोण मुलगा
हो मुलगा सुकट घेतली वाटतं तुम्ही.
घेतली वैकर बघ वैकर. मग तिथला कुठे गेली ती बाई चारकाच्या गावात गेली.
हे तर सुकी मच्छी. हे काय अंबारी, अंबारी सुकट आणि सोड सुकत घातल्यात. इकडे पारण्यात बाबा तिथे काय चाललंय पुरं. आणि भानंगकोंड गाव आतमनशी. पहिल्यांदा जाऊ रे आतमध्ये यायला भानंगकोंडावर. बऱ्याच ठिकाणी सुका मावरा सुकाट टाकले आता पण. <laughs>
कशी कशी म्हणते? 100 पाव.
100 पाव.
हो, मी सांगते मग सांगते वाटतं.
बोंबील, बोंबील बघू आणि मासं सुकाट.
कुठं आहे? ही बाई, बघा. 100 रुपये पाव.
तर आवडी येतं जोकून दाखवू.
हो, लय वली. नको जोखून दाखवू नको.
मग
कशाला जोखून दाखवतो.
येऊन गेली वाटतं ना.
आली होती वाटतं.
आली ती तिकडे टेम्पो घेऊन आले.
निसाई घेतला.
मग सुट्टी घेतलं बोबी बघ्या.
ज्या गावात जातो त्या गावात कोण नाही कोणतरी येऊन गेले.
उकड घ्या,
चला आता इकूनचं शेजार देखूया.
उकड बघ्या,
कौला देखा कशी रचून ठेवल्यात. आता कौलांचं जमानं कमी होत चाललंय. आता पत्र आहे ते काही नवीन नवीन स्टाईलवाली पेंडो.
उकड घ्या. येडी चालली साडी कोसळलेली आहे.
गावठी पापड तिकडं बनवतात आणि इकडे सुकात घालतात. दोन म्हशी. तर आता आल्यावर गौलवाडीत भानंगकोडाच्या पुढंच थोड्याच अंतरावर.
आणि आई गेली आणि ही मावशी ते का मस्तपैकी जेवायला बसले निवांत. आणि आता समोरच चाऊल सुकात घेतल्यात त्या पारानी आहे. एकदम भारी जेवण.
नाही ना ओली मच्छी मरण.
वली मच्छी विचारतात सगळी. वली मच्छी जास्त मराय नाही ना, तिथंच संपत थोडीफार आली तर. राजू आजी पण आले इका इकडंच. काय घेऊन आली आज?
हा आबा उदारी होती आता उद्याला ये बुधवारी
ऐसा ऐसा मग होया काय?
याच्या नलड्याला राखले चिमोरी अंगल्यात ते इथं 100 बारीक बारीक हा.
<laughs> हो काय, देख देखून दे. हो काय,
ए खेकरी का खेकरी
आजीची इकावची स्टाईल <laughs>
घेताव खेकरी चांगली आहे खरोलाची.
देखूया आजी कशी शिकते ती आता.
तुमचं नशीब आहे या.
<laughs>
नारायण मामाच्या आड होती पैशाना तुमचं सुट नाही कौलं राम दे.
काढी कशी दिली?
सबन बायकाच आहे ही बघा
लहान आहेत बसली.
खरोलाची खेकरी आहे.
कशी आहेत पण ते?
जर 400 द्या बस सगळं जास्ती नाही तुम्हाला सांगितलं.
सगळे नको एवढे नको.
आता 4-4 खेकरी मी 200 दिली.
हा या.
काय ये कुठं राहिले काय तू नाही यंदा दिवाळी नाही काय का मनात विसरायचा.
कुठं तुम्हाला भेटतच नाही, येतेच ते जातेच कुठून, मला भेटत नाही तर मी काय करू?
अरे पण मी दोनदा आलो
दिवाळी मग आता पाणी लागेल ते परी परी किचन मध्ये जा, पाणी वगैरे घे. लागेल जरा पुढेच हो, जरा पुढेच पुढेच हो जरा.
ते नारायण मामाचे आलो होतो.
ऊन आहे बस.
खेकडी आहे चांगली, मुला बी कुठे जाता नाही. अरे पुरं भैशी आहे माझा माहेर घरी या
हो काय.
ताईला पण देसा
नाही घेते, नाही खात ना, ती नाही खाणार, तो पोरगा नाही खात माझा, आम्ही दोघीच येणार ते नाही.
मला अर्धे अर्धे दे, अर्धे काहीतरी आण भांडा.
चांगले मोठे मोठे दे, बारीक बारीक नको दे.
कालवण मस्त होतं ना यांचं.
सगळी बोलू घ्या तर बोलता नको.
नको, कोण खाणार आहे आता ते?
तुम्हाला बायकाच करतय.
हो.
परी भांडार काय दिले याला?
या बोल या.
कोण गेलेला चिंबोरा ना?
50 रुपयाची दे.
याची.
हो, 50 रुपये.
नाही का 25 रुपयाची?
काय ती मच्छी नाही द्यायला.
ती भाकरी अर्धी राहिली, अर्धीच दे, नको एवढी.
बायका बायकाच करले तुम्हाला.
ह्या बायका काय?
हा.
बायका का काढले?
250 द्या.
बायका चवीला चांगल्या असतात.
हो काय? असं पण आहे काय?
नर नर, सॉरी, मादी.
आईला काय?
यांचं किती?
250.
हो, 250.
250. मला मारू नको, पायांना मला चालवत मला उलटाली.
250 बोलली पाहिजे. गप्प चालवत नाही मग कशाला तल्याला बसायचं.
नाही घ्या.
खाली तर पाणी पुढे
हो, तल्याला तर तल्याला नाही हात मारा.
दे एक अजून, चल 200 रुपये देईन मी. नाही
हा बा.
मग ते काय 250 कुठलं तुला देऊ?
हा, घेता मी.
सगळी घे जा.
हे खात नाही लोक, हे पण नाही खात,
उद्या बघ.
हा.
इकडे नाही खात ते.
माझी म्हातारी होती ती.
म्हातारी हो, मग म्हातारी मग घेतली असती 500 रुपयाची.
हो,
हम्म.
मग
हम्म.
द्या 400 द्या सगळ्याच.
नको, मला पण झाली.
अरे पण दोन दिवस खाते.
200 रुपये देईन तुम्हाला, एक खेकडा दे पहिला आधी.
250.
नको, दे पहिले एक खेकडा.
हम्म.
250.
200 रुपये दे तिला.
नाही.
त्यांना शिल्लक ठेवायला पाहिजे की विकायला नको?
किती राहिले बघू दे.
250 हा.
दिले नाही, 200 मी देत तुला.
सगळे हेच म्हणा या करतात.
आई.
The less ते?
50 रुपये द्या.
पाणी आणलं परी.
हम्म.
दे आजी आज.
20 रुपये दे तिला गाडीला.
ते पाणी द्या. 50 रुपये द्या.
पण आईला आईला गप.
दे बाबा.
बरेच वर्षांनी भेटलोय आता.
मला घ्यायची.
50 ए बाई, माझ्या खिशातले 50 दे तिला.
हम्म.
ते घे बा.
तर आता देखलाव ना, ती आमच्या गावची राजू आजी चिंबोरी घेऊन इकावला फिरत होती. म्हणजे एसट्याने गेलेली ती. तिथं आधी तल्यात, नंतर त्या गावात पोचलेली आणि आता एसट्यानेच आणि भेटेल त्या गाड्याने गावात जाल परत. सगळी चिंबोरी ततच देऊन टाकली. पाहुणच करीन होती त्यांचीच. तर एक आजी होती, ती खास मैत्रीण बोलतं. पाहुणचार कसलोच जायलो आजीचो. तर असो, आम्ही आता आयल्या इकडं वनासते गावात. अजून व्हिडिओ जास्ती नाही काढता नाही आली. मग तर आजी ततच बैसून आहे अजूनपर्यंत. तर आता खैराट गावात आयल्या, 3 वाजलं. खैराट गाव तालुक्यांचं गाव. करेक्ट 4 वाजल्यात, तरी पण अजून आमचा इकून नाही झाले. आता बोरीच्या मालावर राहिला. तला तालुक्यातील बोरीचा मालगाव. आणि सुकाटी आता उरीच रेले ढीसभर.
आणि मासं सुकाट बघ्यो अंबारी थोडी थोडी रेले या पिशव्यात पण हात बघ्यो वगैरे.
बघेन मासच
हम्म.
हो, 100 पाव दिवसाच्या अर्धा.
हम्म.
उचल उचल उचल.
सस करू चांगलं. आली होती,
कुणबी आहे मोठी. पण आम्ही बोलतो कोण
आली होती,
बुधवारची आली होती वाटते ना?
हो, परवाची दिवस का कशी आली
बुधवारची आली होती.
आली होती तर काय नाही घेतला.
तर बोलतो काय बस हो बा मग अशी असा कोण तुझी मते माणूस असा कमी जास्त काय घ्यायचं असलं तर घ्या आणि चला, घ्यायचं असलं अशी घे.
आणि ती अशीच गेली. एकच भाव.
माणूस की जरा बघ आता ही काय उतरली म्हणून काय तिची आपल्याला परवडली तर आपण घेऊ, नाही तर
हो बा हो.
हो, काय ना, माझा तुमचा पैसा तुमच्याशी, माझा माल माझ्याशी, म्हणून काय माणसाला
काय तिला धंदावाले मग मग पण माझे आपल्याला काय बोलून जमल
हो बर,
उडवायचा
काय नाही का बाई?
इतकी सुट्टा होती मग ती गाला ती ती नाही बापरीन पैसे मागितलं लगेच आणजा, तर मग मागना दिलं मी. नाही मावशे, मागना दिलं.
आई चांगली बाकी. आहे.
कसकाबार सडवाला असतात ते ठेवावं नाही.
देव.
अर्ध्या रस्त्यात पिकल्या आणि संध्याकाळचं 5 वाजला मला. गणेशनगरच्या डागीत हाव.
थंडी लाग
गरम स्वेटर घालासाठी थोपलो. आई बोलते थंडी लागते.
आई म्हणते थंडी.
ते 5:15ला पोचलो फायनली घरात.
गाडी बनवायची आहे तेव्हा घरी तरी
आणि या मस्तपैकी आमच्या बस स्टॉपवरचा माहोल.